हं, हा घ्या थैला.
आणि सामानाची चिठ्ठी
आहे थैल्यामध्येच टाकून दिली. अं, कोहळे दोन आणून घ्याल.
नुसती कोवळ्याचीच भाजी बनवते का?
का म्हणता तर मग तुम्ही हं? कोहळ्याची नको बनवू भाजी?
नाही नाही तसं नाही, अं, विचारत आहो कोहळ्याचीच भाजी बनवते की काही दुसरा बनवते?
हं, माझा विचार होता कोहळ्याचीच भाजी बनवा म्हणून. हं, दोन भाज्या बनवला तर मग भाज्या वाचतात ना. अजून सरपंच भाऊच्या पण इथं आहे ना जेवण.
कसा कोणाकोणाला कोवळ्याची भाजी आवडत नाही. मी का म्हणतो हं, वांग्याची बनव आणि कोवळा दोन भाज्या बनव.
असे म्हणता का? ठीक आहे ना तसं मग. मग एक काम कराल, एकच कोहळा आणाल आणि पाच एक किलो वांगे आणून घ्याल.
आणि टमाटर वगैरे?
हं, टमाटर आणून घ्याल चार एक किलो. जा लवकर जा, आता बोलीवरचा माल भेटेल चांगला. हं? मग अ, नंतर महाग मिळते. आणि बरोबर पाहून आणाल बापा, सडले बिडले आणाल नको.
हो हो चांगले सांगतो.
एकटेच चालले का तुम्ही?
नाही नाही सरपंच भाऊसोबत जातो ना, त्यांनाही लागते ना.
हो.
आणि शांता, तू बायांना बोलवायला जात नाही का हं, स्वयंपाकासाठी सांगत नाही?
जाते ना जाते. आता झाला स्वयंपाक बिंपाक, आता जाऊन सांगून देते.
अजून ते सांबार बिंबार हं? मिरच्या वगैरे?
हो सगळं लिहून दिली आहे इथं. टमाटर फक्त वांगा नाही लिहिली होती हं, चिठ्ठीमध्ये. तर अं, एक काम करा, लक्षात ठेवाल, पाच किलो वांगे आणून घ्याल आणि दोन किलो आलू आणाल.
हां ठीक आहे ना, ठीक आहे.
मग बाकी सगळं लिहिलं आहे, मिरची, सांबार, धनिया सगळं सगळं लिहिलं आहे, आला लसण सगळंच लिहिलं आहे.
काहून लसणात आहेत ना घरी? हं?
हो आहेत घरी, पण मग अ, लावायला नाही पाहिजेत का? हं? आता संपवीन मग लावीन का? मग लावायला पाहिजेत ना.
तेवढे लसणा झाले होते तर संपून गेले का?
हुट बापा, तुम्हाला समजतच नाही. राहू द्या, नको आणा. एकात पाव आणून घ्याल म्हटली. आहेत नाही संपल्या लसणा, पण वापे लावायला पाहिजेत ना म्हणून म्हणते. आता घरच्या लसणा खाईन आणि मग कमी गेल्या म्हणजे मग कोणाला मागेन?
हं, तेवढा सारा लसूण झाला होता, दिला नसेल माहेरी वगैरे.
अहो का झालं, का पुटूर पुटूर करता? कोणालाच नाही दिली बापा, फक्त राधाताईला दिली एक जोडी.
मी कुठं म्हटलं तुला हं? कोणाला दिली म्हणून?
नाही तसं नाही, सांगून देते म्हटली. नाही तर मग कसं माणसाच्या डोक्यामध्ये फिरत राहते ना. हं? एवढा लसण झाला कोणाला दिलं तर नाही बा आईने. राधाताई म्हणाला दोन एक वापे लावीन फोडणी बिडणीसाठी द्याल वहिनी. तर मी म्हटली ठीक आहे घेऊन जा म्हटली, आल्या होत्या राखीला तर.
हं, चांगला झाला ना दिली तर. आणतो आणतो लसूण आणतो. हं, दे थैला दे.
कोणता पटापटा कामं कर आणि घरी ये मग हं. आज महालक्ष्म्यांचं जेवण ठेवली आहे. हो ठीक आहे ना ताई. हो पटापट कामं आटोपून ये अकरा वाजेपर्यंत हं? हो हो येते ना. बस ना ताई, चहा ठेवते ना, चहा पिऊन जाशील. आता चहा बनवायला वेळच लागेल ना. कशाची वेळ लागते? आत्ता होते चहा. हं? एक कप चहा शिजायला किती उशीर लागते? अं, राहू दे ना कोणता, कधीही पेते मी तुझ्या घरी आली की. गंगू मावशीच्या घरी जायचं आहे, सूर्यकांताच्या इथं जायचं आहे, हं? ललिताच्या इथं जायचं आहे. सगळ्यांना सांगून देते स्वयंपाक करायला याल म्हणून. अं, ताई आणि रजनीना दुर्गाच्या इथं नाही जात का? बापा जाईन नाही तर का तर? हं? त्यांच्या घरं चुकवून टाकेन का? हं? अजून मंजुळा काकूच्या पण इथं जाईन. हो तेच तर म्हटली, नाही त्यांचे नाव नाही घेतले की नाही म्हणून.
तुम्ही ना कोणता, आता का सगळ्यांचेच नावं घेऊ का? ठीक आहे कोणता, तू लवकर लवकर कामं आटोप, टाइमपास करू नको आणि ये बापा पटकन. हा हो ना ताई, येते ना. तू सोनूलाही पाठवली असती, तू स्वतः नाही आली असती तरी चालला असता, आली असती ना मी. अरे आता इकडे बाकीच्यांना बोलवायला जाणारच होती ना, तर म्हटलं तुलाही सांगून देते. काऊन बापा कोणता, मी आली तर तुला चांगलं नाही वाटत का? नाही नाही ताई, तसं काही नाही, तसं नाही म्हटली. कामात असशील तू घरचे, हं? तर सोनूला पाठवायला पाहिजे होती, त्याच्या सांगितलं ना आलीच असते मी. अशी म्हणत आहे, तू आली तर चांगलाच झाला ना. पण तू चहा पिऊन नाही जात आहे तर मला वाईट वाटून राहिला. अरे बापा कोणता, वाईट वाटून घेऊ नको हं? मी येते कधी तर चहा पिते, आता राहू दे बापा. ठीक आहे बापा, आता नाहीच म्हणत आहे तर. आणि कोणता, ह्या सुलका काकू कुठं आहेत तर दिसत नाही आहेत ना. आणि तिकडे गेले होते बापा बाथरूमकडे, तिकडेच असतील. असा असा. कोणता, कोणासोबत बोलत होते? आई ताई आली होती ना. कोण, शांता आली होती का? हो, शांता ताईच आली होती. बापा लवकरच गेली ना, चायगी नाही बनवली का? नाही म्हटलं ना ताई ना, बनवते म्हटले तर. बनवतो म्हणावं लागते का? बनवा लागते पटकन. हं मांडलं नसतं चहा तर मलाही भेटलं असतं शांताच्या मिसाने. कशासाठी आली होती तर? ताईच्या इथं आज महालक्ष्म्यांचं जेवण आहे ना, म्हणून आली होती सांगायसाठी. लवकर येशील म्हणे, स्वयंपाक बिंपाक करायचा आहे तर. असा काल इथं दिवसभर तिकडेच होती ना? हं? हो, काल ते महालक्ष्मीची स्थापना होती. हं, घरी आता त्यांच्या कोणी करणारे नव्हते ना, ताई ते सामान वगैरे घ्यायसाठी गेली होती, महालक्ष्मी आणायला गेली होती ना, तर सगळी तयारी मला करून ठेवशील म्हणून सांगितलं, मग म्हणून गेली होती मी. आई तुम्ही आंघोळ करून घ्या ना. हो करतो. बस उठून सुटून हिला बहिणीच्याच घर दिसते. हं, वावरात जाईन का काही काही नाही म्हणत, नुसता घरी राहायला पाहिजे. का म्हणाले बापा आई? हं? काहीतरी म्हणाले बापा, पुटूर पुटूर करत गेले इथून. चल जाऊ दे, काहीच म्हणत. अं, पटकन आता स्वयंपाक करते आणि जेवण बिवण करून मग जावं लागेल. गुड्डी तर ट्युशनला गेली आहे.
बोल काय म्हणते? हं? जात होतो तर आवाज दिली तुला ना. नेमके जातानीच गोष्टी आठवतात. हं? आतापर्यंत नाश्ता बिस्ता केलो तर नाही सांगायचं काहीच नव्हतं तुला.
अहो तर आताच फोन आला ना, तुम्ही नाश्ता वगैरे केले आणि तिकडे गेले होते बाथरूमला, हं? तर फोन आला.
कोणाचा फोन आला? पप्पू येऊन राहिला का? पप्पूचा आला का फोन?
अहो नाही, पप्पूचा नाही, माझ्या बहिणीचा फोन आला.
असा असा.
अहो बाईकडे ना गणपती विसर्जन आहे आजचा, म्हणून फोन केला होता. तर मी का म्हणतो, हं? दुकान गिकान बंद करून दोन एक वाजे येऊन जा. आता जाणंही नाही झाला, जाऊ बढिया दोन तीन वाजेपर्यंत. हं? मुक्कामाने जाऊ, मग उद्या येऊन जाऊ.
पागल झाली का? हा पागल झाली का? आता धंदा चांगला चालत आहे. हं? गणेश उत्सव आहे आपल्या गावामध्ये, मस्त हॉटेल चालते, चाय पाणी हं खर्रा मस्त चालून राहिला आता. आणि तू म्हणते दुकान बंद ठेव. हं?
अहो तर का होते, फक्त दोन तीन तासासाठी दुकान बंद ठेवले तर? हं?
नाही थांबणार वाटल्यास रात्रीच वापस येऊन झाला.
नाही नाही, जमतच नाही.
हम्म तुमच्या असंच राहते. हं? कुठं चला म्हटलं तर नाही जमतच नाही. माझा पानठेलाच आहे तर हा आहे तर तो आहे, मी बंद नाही करत असे म्हणत नाही कधीच हौशीना की दुर्गा चल येऊन इथून तिथून येऊन म्हणून.
हम्म तुला फिरायचंच समजते, दुसरा कामच कोणता आहे तुला?
हो मी कामं बिमं करतच नाही, घरीच बसली राहते. हां कोणाच्या वनी बिनीवर जातच नाही. मागच्याही वर्षी बोलवलं हां विसर्जनाला, तर मागच्याही वर्षी जाऊन नाही झाला. हं? आता म्हटलं या वर्षी तरी जाऊ बापा.
तर जा ना तर तू, तू जा एकटी जा, मी तुला कुठं नाही म्हणत आहो, जा.
पण तुम्ही नाही येणार नाही?
नाही नाही, माझ्या जमतच नाही म्हटलं ना.
काजी बापा नुसते काम काम कामच म्हणता. मानाने बोलवलं आपल्याला जेवण करायला.
हो तर तुला जा म्हणत आहो ना, मी कुठं नाही म्हणत आहो तुला नको जाऊ म्हणून, तू जा.
हं, नको या ना, जाईन नाही तर का मी एकटीच जाईन. जा तुम्ही आपल्या दुकानातच. नाही पण खूपच आहेत गेले बापा. हं? मला वाटलं आता एवढी मी म्हणत आहे तर येतील, तयार होतील यासाठी, पण नाही. कोणी कोणी माणसं आपल्या घरच्या बायकांची मस्त ऐकतात. हं? इथं जाऊन तिथं जाऊ म्हटलं की बरोबर जातात. आणि आमच्या इथं हे तर बिलकुल ऐकत नाही. आता लग्नाला पंचवीस वर्ष झाले पण आत्ताही नाही सुधारले बाबा हे. आत्ता पण माझ्या मनामध्ये काय आहे हं? नाही जाणून घेत हे, कधी जाणून घेण्याचा प्रयत्नही नाही करत. कोणाला पाहून राहिली बाबा दुर्गा? दुर्गा अरे ताई या या. का बघत होती तर दुर्गा इकडे? काही नाही ताई, हे तुमचे दीर पानठेल्यामध्ये गेले असा त्यांना पाहत होती का? मी का म्हणते जे महालक्ष्म्यांचं जेवण आहे तर ये मग स्वयंपाक करायला वगैरे. हो का? न ताई माझा जमणार नाही. काऊन कुठे चालली? वणीवर वगैरे चालली का कोणाच्याकडे? नाही नाही ताई, वणी बिनीवर नाही जात. आणि वणी बिनीवर गेली असती तर आजच्या दिवस नाही गेली असती, आली असती तुमच्या इथं स्वयंपाक करायला. तर मग कुठे चालली तर तू? त्या ताईचा फोन आला होता, गणेशजी विसर्जन आहे त्यांच्या इथं, तर बोलवत आहे, तर म्हटली चालली जातो. असं का? किती वाजे चालली तर मग? आता एकटीच जाणार आहे बसने, तर आता लवकरच निघीन सकाळ सकाळ. हो आता बोलवलं आणि बहिणीच्याच घरी आहे तर बरोबर आहे ना, मस्त दोघेही जण जायला पाहिजे ना. हं? काय एकटी एकटी जाते माहीत नाही. अहो ताई त्यांना हेच म्हटली तर म्हणतात माझ्या दुकान आहे तर हा आहे तर तो आहे, तू जा म्हणतात बसने, मी माझ्या नाही जमत म्हणतात. ठीक आहे म्हटली जाते मग बसने, का करू? हो आता का करशील, नाही जमत त्यांच्या तर. चल बापा मग जाते आता. आता ललिताच्या घरी जाते. झाले का सगळ्यांच्या घरी सांगून? झाले का मग सगळ्यांना सांगून? नाही नाही, सूर्यकांताच्या घरी सांगितले, रजनीच्या घरी सांगितले, आता ललिताच्या घरी सांगायची आहे आणि मंजुळा काकूला पण सांगायचीच आहे. सरपंच ताईने पण पाठवला होता स्वयंपाकाला याल म्हणून. हो सांगत होती रजनी त्यांच्या घरी जाणार आहो म्हणे.
तर मी म्हटले ठीक आहे बा, जाते तर जा आता. हो, त्या जास्त आता जेवण वगैरे देणार नाही आहेत महालक्ष्म्यांच्या. गणेश विसर्जनाला जेवण वगैरे आहे ना त्यांच्याकडून. हो, आता नाही तिथे महालक्ष्म्यांचं जेवण तर काय होते, घरी घरी करायला पाहिजे. हां, घराजवळचे बोलवतो म्हणाले असतील. हो, तो पण आहे, बरं नाही वाटत ना आपण काही कोणताही छोटासाही कार्यक्रम केला आणि आपल्या घराजवळच्या लोकांना नाही बोलवला तर का कार्यक्रम केल्यासारखा वाटत नाही, नाही का? चल ठीक आहे दुर्गा, भाऊंना सांगून देशील ना, जेवण करायला येतील मग. तसे तर हे सोनूचे बाबा येतील म्हणा बोलवायला. हो, सांगेन ना, सांगेन. कुठं चालला काकू, वावरामध्ये का? नाही ललिता, आज कुठं वावरात जायचं आहे? आणि तुला काऊन वा- असं वाटलं की मी वावरातच जातो म्हणून? हं, घरी नाही राहत की नाही? कधी यावा तुमच्या इथं तर घरी भेटतच नाही तुम्ही, दुकानात वगैरे आ- येते तर. काकाजींना विचारते काकू कुठं गेल्या, अं, गेली म्हणते वावरामध्ये. हो, आता घरी कामं बिमं नाही राहिले तर मग जायचा. काकू तुमच्या इथं शांतताई आल्या होत्या स्वयंपाक करायला याल म्हणून सांगायसाठी? हो बापा, शांताई आली होती ना, हे का म्हणतात ते कानाबाईच्या, हां इंदू इंदू पण आली होती. तर आता म्हटली इंदूच्या घरी चालली जाते, हं थोडासा करू लागते मग येते शांताच्या घरी. असा का, जमते ना तसा पण. आणि तू कोणाकडे चालली तर? अं, मी सांगितली अं, इंदुताईला, म्हटली शांतताईच्या इथे जाईन मी आणि बघीन म्हटलं, जर लवकर होईल स्वयंपाक बिंपाक तर येईन म्हटली. आता महालक्ष्म्यांच्या एकाच दिवशी येते जेवण. हं, आता ह्या इंदूनं नाही दिला असता तरी चालत होता. हं? दोन तीन घरं बोलवून टाकायला पाहिजेत होते. मग गणेशजीच्या तर जेवण त्यांच्याकडून आहेच, यावर्षी त्यांच्याकडून मूर्ती आहे ना गणेशजीची. हो आहे, पण कसे आता दरवर्षी बोलवतात ना महालक्ष्मींच्या जेवणासाठी, मग आता यावर्षी नाही बोलवलं असता तर त्यांना पण बरं नाही वाटलं असतं ना. तू एकटीच चालली ना, ते हे सूर्यकांताला नाही नेत का सोबत? नाही बापा, आवाज गिवाजी गी मारली नाही मी, कोणतरी दिसली मला त्यांच्या घरी जाताना, कोणी गिराईक बिराईक आले असतील. चला काकू जाते मी, लवकर यायला सांगितलं होतं. उशीरच झाला घरी पण, घरी सडा सारून हा तो करतपर्यंत वेळच होते. आज कोणते कार्यक्रम आहेत बापा गणेशजीजवळ? रात्री का? हो रात्रीला भजन आहेत ना आज. हं? याच नाही एकही दिवस भजन बिजन बनायला. अहो बापा ललिता का करते, असा थकल्यासारखा वाटते वावरातून यावा तर. हं आरतीला वगैरे येते आणि मग येईन म्हणते, जेवण बिवण करते, असा अंगात येते, हं? इच्छाच नाही होत जायची, मग अ, झोपूनच जाते मी. का काकू यायला पाहिजे ना. हं? अहो भजन बिजन काही आपल्याला येत नाही म्हणता, त्याच्यामुळे मग मी येत नाही. नाही येत म्हटलं नाही होते का, आला ना भजनामध्ये तर बरोबर येते भजन म्हणता. पाहते बापा आज येईन मग. हो या ना काकू, चांगले हात जोडा महालक्ष्म्यांना म्हणा आता यावर्षी तरी हं इवाई भेटू दे म्हणा. अहो बापा का करते ललिता, हं सगळ्याच देवांना हात जोडते मी. आता का आहे माझ्या पोराच्या नशिबामध्ये तर का माहीत बापा. जमेल काकू यावर्षी, जमेल, नक्की जमेल. हो बापा आता पाहू आता का होते यावर्षी तर. काकू लवकर आता पोरी पाहायला सुरुवात करून टाका, हं? जास्त उशीर करूच नका, ते दिवाळी बिवाळीची वाट पाहाच नको.
हो आता माहीत तर आहे ना सगळ्यांना की यांच्या घरी लग्नाचा मुलगा आहे म्हणून. आता दोन वर्ष झाला लग्न करत आहो आम्ही, माहीत आहेच आता. आता पाहू पते वगैरे येतात की नाही तर. ललिता तू पण थोडासा आपल्या माहेरी बिहारी विचारून पाहशील. हो काकू हो. हे पौर्णिमा येणार होती ना तुझ्या मुलगी, हं आली नाही ना? राखीला काहीतरी येणार आहे म्हणत होती ना तू. अं, दिवाळीला येणार आहे आता, दिवाळीला एका महिन्याच्या सुट्ट्या आहेत त्यांना, तर येणार आहे. मिलिटरीत आहे ना जावई. कितीक वर्ष राहिले मग जावयाचे कितीक वर्ष राहिले बाकी आता? पुढच्या वर्षीच तर आहे बापा रिटायरमेंट. हो का, पुढच्या वर्षीच आहे का? हो एकोणीस वर्षाचेच होते खरं लागले तर. आणि ते वाढवतात ना, पंधरा वर्षाचा राहते त्यांचा ड्युटीचा. हो वाढवतात, वाढवला नाही का? नाही वाढवला, आता इकडेच पाहू म्हणतात. आता दिवाळीत येतील एका महिन्याच्या सुट्टीवर आणि पुढल्या वर्षी मग आहे पाचव्या सहाव्या महिन्यात काहीतरी रिटायरमेंट खरं. हो आता मिलिटरीची सोडतील तर मग पेन्शनही लागू होईल आणि मग कुठं पण मिळते नोकरी त्यांना. मिलिटरीवाल्यांना आरक्षण राहते ना, हं, लवकर लागतात ते. हो तसे हुशार आहेत ते जावाई वगैरे. पौर्णिमाकडे किती आहेत तर मुलं वगैरे? एकच आहे ना. किती वर्षाचा झाला तो? झाला आता दोन वर्षाचा झाला. पहिले दोन वर्ष काहीच नाही राहिले तिला. असं म्हणजे लग्नाला पाच एक वर्ष झाले नाही तिच्या? हो चार वर्ष झाले, आता पाचवा वर्ष चालू आहे. लवकरच केली पण पौर्णिमाचं लग्न नाही. हं आता मिलिटरीत आहेत म्हणाले जावई. हं मग कसं जेव्हा लग्न करतो म्हटलं तेव्हा काही नोकरीवाले मुलं मिळत नाही. तरी पण बापा किती अठरा वर्षाची होती काका? हो ना काकू, जेमतेम अठरा वर्षाची झाली होती. लग्न जमला तेव्हा दोन तीन महिने बाकीच होते तिला अठरा वर्ष व्हायचे. अठरा वर्ष झाले कंप्लीट. आणि हो लग्न झाला तेव्हा अठरा वर्ष तीन महिन्याची होती. नाही म्हणे ते माझी पोरगी नाही म्हणे, एवढ्या लवकर कशाला लग्न करता म्हणे. हां म्हणलं आता भेटला चांगला जावाई नोकरीवाला, शिक्षण बाई म्हणला समोर तुझी इच्छाच आहे तर. हो ना, मग शिकली का? हो आहे तिच्या शिक्षण चालू आहे, का शिकते तर माहीत नाही. सांगते इथं आहे पेपर तिथं आहे पेपर सांगत जाते. मुलगा झाला त्या वर्षी मग कुठंच ॲडमिशन वगैरे नाही केलं ना तिनं. त्याच्या पहिले शिकली दोन तीन वर्ष. असं असं. हे रजनी कुठे जाऊन राहिली? रजनी, ओ रजनी. बोला काकू, का म्हणता? नाही कुठं चालली म्हटले? शांतताईच्या इथं चालली स्वयंपाकाला. बापा तू तर त्या इंदूच्या घरी कामं बिमं करते ना, हं? त्यांच्या घरी नाही गेली का स्वयंपाकाला? गेली होती ना, कामं बिमं केली सगळे. आता म्हटली थोडा वेळ जाते शांतताईच्या इथं, शांतताई पण बोलवायला आल्या होत्या म्हटली थोडासा पोळ्या बिळ्या बनवू लागेन आणि येईन मग अजून. माझं लक्ष नव्हतं, मी आपली जात होती, तुमच्याच घराकडे जात होती, मग तिकडे शांतताईच्या घरी जाईन म्हटली. आमच्या घराकडे कशासाठी? सरपंच ताई म्हणाल्या काकूंना थोडा आवाज देशील म्हणून येणार आहेत म्हणाल्या त्या स्वयंपाकासाठी. हो आता त्यांच्याच घरी चालली ना मी. असं का, जा ना मग. आल्या का कोणी बाया वगैरे आल्या? हो आल्या आहेत, तीन चार जणी आहेत. ललिताताई तुम्ही पण चालले का? नाही मी शांतताईच्या इथं चालली. असं का, चला ना तर मग. हो चल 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 बापा जाऊ दे. इंदूला विचारतो, हं कोणतरी रिश्तेदारीमध्ये आहे म्हणे पोरगी, विचारतो आता इंदूला.
बसल्या का कोणता हं? पोळ्या बनवायला बसल्या? बसल्या ताई, पण दोघीच जणी आहेत. हे ललिता ताई आहे ना रजनी आहे. ह्या कावेरीच्या घरी नाही गेली होती का? गेली होती ना बापा, कावेरीलाही सांगितली, सूर्यकांतालाही सांगितली. हम्म ह्या सूर्यकांता ताईचा काही खरं नाही बापा, येतात की नाही तर माहीत नाही. हो म्हणतात आणि मग वेळेवर त्यांचे गिराईक वगैरे आले तर मग जिथला तिथं राहते. हो आता तिच्या कसा बिझनेस आहे ना, कपडे बिपडे शिवते तर तेही का करेल, तिच्या हाताची तर गोष्ट आहे नाही. झाला ना आता. भाजी झाली, भातही झाला, कढी पण झाली आणि कोवळ्याची भाजी आता शिजून राहिली नाही का. तू एक काम कर, मी पाहते भाजी वगैरे कोवळ्याची, तू आता त्यांना पोळ्या बनवू लाग. अर्ध्या वगैरे झाल्या असतील ना? हो अर्ध्या वगैरे झाल्या म्हणा. कावेरीच्या असं असेल, गंगू मावशी आहे तर मी कशाला जाऊ, असाही असेल. हो होऊ शकते असाही करून राहिली म्हणा. गंगू मावशी पण लाट्या गिट्या करू लागत आहे आता, भाजीपाल्याचा काटकूट त्यांनीच करू लागल्या. ताई पाच पायल्याचा भात होईल का मग, की थोडासा मांडून ठेवावा लागेल पाणी वगैरे? आता चुली खाली झाल्यानंतर मग पाणी गंजात ठेवून देऊ. गरम राहिला पाणी तर वेळेवर कमी बिमी गेलं तर मग कसा पटकन बनवायला भात चांगला होईल. ताई हा भाजीचाच गंज आणून झाला, आता तो भाताचा आणि कढीचा आणून ठेवावा लागेल ना इकडे. हो हो तुझ्या भाऊजींना सांगते मी आणा म्हणून. कोणता ते भाजी बघशील थोडाशी कोवड्याची, घाटत वगैरे राहा नाही तर लागून जाईल खाली बुडाला. हो हो ठीक आहे ना. आणि ताई तो वरण सवारून नाही झाला ना? हं? हो बापा वरण राहिला नाही का अजून घेरायचा? तिकडेच कुकर नेला आहे ना, मी घेरते तोपर्यंत वरण. हो आधी भाजी घाटून घे मग वरण बघ. ताई कोणत्या गंजामध्ये वरण सवारू? ते मग असे तांदूळ नाही धुतली का तो गंज आहे ना खाली, हं? त्या गंजामध्ये होते, जास्त पातळ बितळ नाही करायचा. ठीक आहे ना ताई. अहो आता तुम्हाला आवाज द्यासाठी येत होती.
काहून
तो भाताचा आणि कढीचा गंज आणायचा आहे इकडे.
इकडे कशाला आणते तर तिकडेच राहू दे ना.
इकडे कुठे बाहेर ठेवा म्हणता तुम्ही? इकडे आणून घेऊ, फालतू कुत्रे बित्रे येतात तोंड घेऊन लावला म्हणजे.
झाला का आता पूर्ण स्वयंपाक झाला?
वरण आहे सवाराचा आणि कोवळ्याची भाजी शिजत आहे आणि पोळ्या बनवून राहिल्या.
तर शांता मग जेवण करायला बोलवायला जाऊ का? जेवणा बिवणाचा लवकर उरकावा लागेल ना, हं? मग आरतीची वेळ होते.
हो हो ते गंज आणून द्या आणि मग चालले जा बोलवायला, तोपर्यंत होते भाजी शिजून जाते.
ठीक आहे ना.
चला ना तर पकडू लागा ना गंज.
हो हो चल. शांताराम भाऊ तुम्ही पण बसून जा ना जेवण करायला, वेळ आहे मला, तुम्ही करा जेवण करा.
मावशी करा आता जेवण सुरू. शांतताई बसली बाबा, नाही तर म्हणाल बाबा हे उशिरा चाली आणि जेवण करायलाच बसली म्हणून. नाही नाही सूर्यकांता तशी कशाला म्हणेन मी. हो ताई का करता स्वयंपाकाला येईन म्हटली हं, तर जमलंच नाही बाबा माझा. टोलीवरची लंगडा काकाच्या इथली काकू ते आली ब्लाऊजसाठी, हं, तिच्या मुलीचे ब्लाऊज टाकला होते त्यांनी शिवायला, पाच सहा ब्लाऊज होते. पोरगी आली म्हणते आता जात आहे म्हणते आज म्हणते चार पाच वाजेकडे. आली बाबा ब्लाऊजसाठी, बरा झाला शिवून ठेवली होते तर, पण हुकं बिकं लावायचे तसेच होते, मग ते हुकं बिकं लावतपर्यंतच मला उशीर झाला. ते त्यांची मुलगी ते पुण्यात राहते ते का?
हो वहिनी, मागच्या वर्षी लग्न नाही झालं का? हो हो माहीत आहे, मागच्या वर्षी लग्न झालं तर. ते तिकडे पुणेमध्ये नाही शिवत नाही, इकडे शिवते का? हं, आता लग्न बिग्नाचे ब्लाऊज माझ्याकडे शिवला, आधीपासून माझ्याकडे शिवते. आणि पुणेमध्ये कशी शिलाई महाग आहे ना, म्हणते माझ्या हातचे ब्लाऊज चांगले फिट बसतात म्हणून इकडेच टाकते. हां काही नाही होत ना, आता तुझ्या धंदाचा आहे तर मग आता वेळेवर आले गिराईक तर मग हं? आता घरी नाही राहिली असती तर बात वेगळी. हं, अशी कोणाच्या घरी जाते स्वयंपाक करायला, नेहमीच्याच राहते हिच्या. हं, माझे कपडेचे आहेत शिवायचे, तर माझे ब्लाऊजचे आहेत शिवायचे, तर मग अर्जंट द्यायचे आहेत, मग हा चाला तर तो चाला, याच्या सुरूच राहते. बाई शांता, का मावशी? हा माझ्या नातू तिकडे आहे का तर पाठवली ना इकडे जेवण करायला, आपल्या मम्मीजवळ होता ना. मावशी ते पोरा भरा ना तिकडे आतमध्येच बसले, कुंता वाढून राहिली त्यांना, मग कसं चेंगड करतात ना. कावेरी कावेरी कुठे आहे तर? हं, वाढू लाग म्हण ना कावेरीला. घरी गेली ना, घरून येतो म्हणे. आता घरी कशासाठी गेली तर घरी काय हं? कामधंदे तर आहेतच नाही घरी, भांडे बिंडे होते तर मी घासले ना. हं, गेली असेल ना मावशी कशासाठी.
शांता, नमक वगैरे दिली की नाही?
दिली ना नमक वगैरे सगळ्याच झाला वाढून.
का सगळ्यात झाला वाढून म्हणते? हं? पाणीचे ग्लास तर नाही दिली.
अरे पाण्याच्या ग्लासी राहिल्या नाही. बापा हा सोनू कुठे गेला? या सोनूला आण म्हणली ना. अहो जाऊन बघा बरं, त्याला ग्लासी दिसला की नाही तर माहित नाही.
का शांता, तुलाही एका जागी ठेवता नाही येत का?
अहो किचनमध्येच ठेवले आहे, पण हा पोरगाही ना, जाऊन बघा ना पटकन.
हं, जातो जातो. वहिनी पाणी आणा ना.
हो हो हा आणत आहे सोनू. अं, काकाजी काकूंना पाठवाल जेवण करायला.
आता माहित नाही बाबा इकडे येते का, तर देवरामच्याही घरी बोलवायला आले होते तर तिकडे जाईन म्हणत होती. आणि हा नारायण तर तो आपल्या मित्राच्या घरी गेला आहे.
असं का?
सोनू ने ना पटकन ग्लासही वाढून झाला ना. हं? पटकन ग्लासही ने.